मित्रांनो, बिग बॉसच्या 5व्या सीझनमध्ये suraj chavhan हा विजयी ठरला आहे. suraj chavhan बिग बॉसच्या घरात गेला तेव्हा एक रील स्टार म्हणून प्रसिद्ध होता, पण त्याचा खेळ, प्रामाणिकपणा आणि वैयक्तिक आयुष्यातील संघर्ष यामुळे तो चाहत्यांचा जास्त प्रिय होत गेला. अखेर त्याच्या चाहत्यांनी त्याला शेवटपर्यंत साथ देत विजयी केलं. त्यामुळे सूरजच्या संघर्षाला एक मोठं यश मिळालं आहे. सूरजला बिग बॉस मराठीचा विजेता झाल्यामुळे 14 लाख रुपयांचा चेक मिळाला. तसेच पुना गाडगीळ आणि सन्सतर्फे 10 लाख रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. तसेच त्याला एक गाडी देखील बक्षीस म्हणून मिळाली आहे. त्यामुळे सूरजला भरघोस बक्षिसं मिळाली आहेत. पण त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं आणि त्याच्या फायद्याचं आणखी एक बक्षीस त्याला मिळालं आहे. ते बक्षीस म्हणजे सुप्रसिद्ध दिग्दर्शक केदार शिंदे यांनी केलेली घोषणा. केदार शिंदे यांनी suraj chavhan याला आपल्या चित्रपटात संधी देणार असल्याची घोषणा केली आहे. त्यामुळे सूरजच्या प्रयत्नांना आता खरं यश मिळणार आहे. याआधी गायक उत्कर्ष शिंदे यांनी suraj चव्हाणला एक गिफ्ट म्हणून मोठी घोषणा केली होती. शिंदे कुटुंबाकडून suraj chavhan याच्यासाठी एक गाणं बनवलं जाईल. त्या गाण्यात suraj हा नृत्य आणि अभिनय करेल, अशी घोषणा उत्कर्ष शिंदे यांनी केली होती. त्यानंतर आता केदार शिंदे यांनी आपण suraj chavhan याच्यासाठी चित्रपट बनवणार असल्याची घोषणा केली. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.